सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात गुन्हेगारीने पुन्हा डोकेवर काढल्याचं चित्र सध्या शहरात बघायला मिळत आहे. एकीकडे पंचवटीतील खुनाची घटना ताजी असतानाच चुंचाळे पोलीस चौकी हद्दीत कोयता गँगची दहशत बघायला मिळाली. सविस्तर माहिती अशी की पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यांनी संजीवनगर भागात असलेल्या साईरुद्र अपार्टमेंटमध्ये घुसून पार्किंगमध्ये असलेल्या चारचाकी वाहनांचे नुकसान केले. यामध्ये चारचाकी वाहनांच्या काचा फोडून जोरजोरात शिवीगाळही करण्यात आली. कोयता, तलवार तसेच दगडच्या साहाय्याने या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. अचानक आलेल्या या कोयताधारी टोळक्यांना बघून नागरिक भयभीत झाले होते, तर काही नागरिकांनी या टोळक्यांचे मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील काढले होते. खुलेआम धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या या टोळक्यांच्या पोलीस मुसक्या आवळणार का की एखादी बळी जायची वाट बघणार, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. संजीवनगर भागात या कोयताधारी टोळक्यांचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. लवकरात लवकर या टोळक्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. घटनास्थळी येऊन चुंचाळे पोलीस चौकीच्या पोलिसांनी पंचनामा करत पाहणी केली आहे. पुढील तपास चुंचाळे पोलीस करीत आहे.
नौ नंबर साई रुद्रा अपार्टमेंट में, ये nashik रोड nashik में आता है, संजू नगर में। रात में साढ़े नौ या दस बजे के आसपास रात में तोड़म ताड़े चालू हो गए।
पंधरा से बीस
अपने को देखा नहीं कौन है क्या नहीं है। अभी हाथ में अगर जो हमारे बच्चे होते या मेरी फैमिली होती, कोई भी होता है एक्स वाई जेड, तो क्या किए होते, उनको मार डाले होते। हमारा साथ तो कोई सेफ्टी है ही नहीं, इसका जवाबदारी कौन करेगा? आप बताओ हमें क्या कर सकते हैं इसमें। आए तोड़म ताड़ी चालू कर दिए, हैं, ऊपर भी मारे, एक गाड़ी नहीं तीन तीन चार चार गाड़ी तोड़ के गए।
कुछ भी करे उधर मारे.
क्या होगा आगे हमारा तो।
प्रकार घडला होता भाऊ रात्री?
रात्री पावणे दहाला कंप्लीट सात ते सहा गाड्या होते. त्यांच्या गाड्यामधले आहे ना तीन तीन चार चार माणसं होते आणि ते डायरेक्ट आहे ना इथून आहे ना डायरेक्ट नारेबाजी करताना आतमध्ये घुसले आणि आतमध्ये घुसले तेव्हा इथे दोन तीन माणसं उभे होते. तर तिकडे गेले तर एका माणसाला मारलाय, तिथे चाकू लागलाय त्याला. तर तो माणूस तो बिचारा गरीब होता, तो निघून गेला. परत समोर इथे बिल्डिंगचे आपले काय म्हणतात ते टाकीचे खाली, ते टाकीचे खाली आहे ना ते त्या माणसाला भाडेकरीला मारलं. तो भाडेकरी आहे ना म्हणजे बेशुद्ध झाला, म्हणजे त्याला खूप ब्लड म्हणजे उ- उभा राहायला सुद्धा जागा नव्हती त्याला, म्हणजे त्याला उचलला आणि नेऊन गेले. पण परत दुसऱ्या माणसाला त्याचा कान कापून टाकला. परत तिथून जर निघाले तर ह्या बिल्डिंगमध्ये घुसले.
बरं, या बिल्डिंगमध्ये घुसले तर या गाड्या तोडून टाकले आणि इथे दहशत निर्माण करत होते आणि नारेबाजी करत होते.
तुम्ही तक्रार केली का पोलीस ठाण्यात?
आम्ही तक्रार करायला आम्ही सेल्फ डिफेन्समध्ये आमच्या बिल्डिंगची माणसं आपली आता ही गाडी तोडून टाकली. या गाडी तोडायला आहे ना ते लोक आले. आता आम्ही सेल्फ डिफेन्सला जर त्यांना उत्तर दिला तर आता आमचे म, एक बिल्डिंगच्या माणसाला आहे ना पोलिसांनी उचलून नेऊन दिलं.
कशाने फोडल्या गाड्या काय?
ते कोयते होते त्यांच्याकडे, कोयते होते, रॉड होते आणि ते सगळे चिंग होते, दारू पिऊन होते ते सगळे.
किती वाजता प्रकार घडला?
हे घडलं.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.